राज्य सरकारने स्वतःच्या हितासाठी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने खरेदी करण्याचा व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा डाव रचला असल्याच्या भावना आयरवाडी नौकी सुरवाडी पिंपळगाव येथील बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ मार्गाला विरोध करीत मोजणी बंद पाडताना व्यक्त केल्या. शक्तिपीठ मार्गाचे मोजणीचे काम कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर यांनी मौजे सुरवाडी येथील गट नंबर त्रेसष्ट ते अडुसष्ट या गटाकरिता माननीय उपविभागीय भूसंपादन अधिकारी पूर्णा यांना सादर केले. त्यानुसार उपविभागीय भूसंपादन अधिकाऱ्यांनी संबंधितांना नोटीस दिली, पण संबंधित शेतकऱ्यांनी नोटीस घेतली नाही. त्यानुसार एक जुलै रोजी मोजणी करण्यास आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना मोजणीस मज्जाव कर करण्यात आला. यावेळी मोहन काकडे, रमेश बनसोडे, सचिन रणे, राम खटिंग, ज्ञानेश्वर शिंदे या पंचासमक्ष पंचनामा कर, कर, करत मोजणी रद्द केल्याची घोषणा केली. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत हारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सा सांबा विभागाचे उपअभियंता अभियंता श्री शिंदे, ग्रामीण पाणीपुरवठा, कृषी विभाग, मोनार्च कंपनी, भूकर माफक विभाग, वन विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या विरोधासमोर पंचनामा करून निघून गेले. हा सरकारचा धांदल खो धांदल खोटेपणा असून शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या या सरकारचा निषेध नोंदवत नोंदवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, महिला शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
घेणं देणं नाही त्या रोडाचं. आम्हाला आम्ही लेकरं बाळ जपवा की काय करा, आम्हाला ते रोड पाहिजेच नाही.
वावर पाहिजे आमचं आम्हाला
ते तुम्ही तुमचा काय करायचं ते करा, आ नाही तर आम्ही कुठे न्यायचं तिथे न्या आम्हाला, आम्ही यायला तयार आहे.
पाहिजेच नाही आम्हाला वावर आमचं आम्हाला पाहिजे जीवनाचं. आम्हाला उकरून खायची जमीन पाहिजे आमच्या लेकरा बाळाला. आम्हाला घेणं नाही देणं नाही तुमच्या रोडाचं.
आमच्या जीवावर उदार आहे, फाश्या द्या आम्हाला.
आम्हाला काय करायचं? आम्ही शिकलेले नाही. आमच्या गावात का एवढा आमच्यावर का अत्याचार व्हायलाय? कशामुळे व्हायलाय आमच्या गावात अत्याचार? का म्हणून सरकारने एवढं डोक्यात धरलंय? सरकारनं आम्हाला पोटशी घ्यावं, आमचं गाव फेटाळून लावा, आमचं गाव रोड आणू नये, आमचं गाव पोटशी धराव, आमची हीच मागणी आहे.
झाला पाहिजे.
आम्हाला काही फायदा नाही आहे साहेब शक्तीपीठचा, कारण का तर हे जर रस्ता आला ना सर, आम्ही रस्त्यावर येऊ, आम्हाला काही बाकी राहणार नाही साहेब.
आम्हाला.
आज आम्ही जगलो समजा, आज आम्ही जगतील, पण उद्या आमच्या लेकराचं भविष्य काय आहे साहेब?
आता रस्ते आलोच की
उद्या आमचं सगळं जीवन शेतीवर आहे साहेब.
त्यांना दीड दीड हजार रुपये वापस घ्यायचे आमच्याकडून.
हा, आमच्याला उद्याच्याला काहीच फायदा नाही साहेब, आम्हाला रस्त्याचा एकही रुपयाचा फायदा नाही.
आम्ही पट्ट करून देऊ त्याचे दीड दीड हजार रुपये. लालूच दाखवली त्यांना आम्हाला आणि आमच्या गळ्याला
त्याच्यामुळे मी.
मेहरबानी करून की हे रस्ता रद्द झाला पाहिजे.
फाशी द्यायला आम्हाला.
हा, आम्हाला गरज नाही साहेब या रस्त्याची, कारण का तर हे रस्ता रद्द करून आम्हाला एका रुपयाचाही फायदा नाही, त्याच्यामुळे रस्ता बंद झाला पाहिजे.
एकही खडा भेटणार नाही आमच्या जमिनीचा.
बर, काय काय विषय आहे तुमचा आज हा?
आयर आयरवाडी आमचा या समृद्धी महामार्गाला अ, सक्त विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्गाला.
स- शक्तिपीठ या महामार्गाला आमचा सक्त विरोध आहे, कारण आम्ही अ, अ, अल्पभूधारक शेतकरी आहेत. आज आमच्या नावाने तीन एकर जमीन आहे आणि आम्ही तिघे भाऊ आहेत आणि ही जर तीन एकर जर जमीन गेली तर उद्या आम्ही काय खाणार? यासाठी आम्ही तरी शक्तिपीठ जर मार्ग नाही रद्द नाही झाला तर आम्ही कोण्याही स्तराला जाऊ शकतो, कारण स या सरकार मायबापानं आम्हाला जर आमचं जर जमीन जर त्यांनी हिसकाडून घेतली तर आमच्याकडे काहीच उरणार नाही.
नाही, पण सरकारचा तर हा मोठा उपक्रम आहे की हो.
त्या सरकारचा काय या महामार्गासाठी कोण्याही शेतकऱ्याची आणि कोणाचीच या मागणी नाही. मागणी नसताना सुद्धा हा सरकार स्वतःच्या फायद्यासाठी हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्याची जमीन लुटून हा त्याचा स्वार्थ साधत आहे.
तुम्हाला मुआवजा मिळेल ना?
या मोजा हे मोजा किती याने भेटणार आहे आणि या मोजा आम्हाला किती दिवस खाणार आहे? उद्या आमचे लेकरं बाळं काय खातील? यासाठी आम्हाला काही जरी दिलं तरी आम्ही हा शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत. आणि हे जर शक्ती जर आम्हाला सरकार करीत असेल तर आम्ही कोण्याही स्तराला जायला तयार आहोत.
हुशार आहे.
बरं, का तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला शक्तिपीठ महामार्ग आमच्या शेतीतून जाऊ द्यायचा नाही. अं, तरी शासनाने बळजबरी करून आमच्या आमच्या जमिनी घेण्याचा प्रयत्न करू नये.
नाही, नेमकं तो म्हणजे तुमचा मार्ग कुठला आहे ते? किती शे किती शेती आहे तुमची झाली त्याच्यामध्ये?
हा आमचा आमची चार एकर शेती त्या महामार्गात जात आहेत. आम्ही भूमिहीन होत आहेत. त्यामुळं त्यामुळं ह्या महामार्ग गेल्यामुळं नवीन पिढी हे जी आहे ती गुन्हेगारीकडे जास्त वळणे वळू शकते. काम नसल्यामुळं लोक गुन्हेगार जास्त होणार.
आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही शेतीच करतो.
नाही, आता हे मार्ग आता चालू झाला.
हा महामार्ग आम्ही जमीन मोजून न मोजू देण्यासाठी इथं जमलेलो आहेत. आम्ही एकही इंच जमीन मोजू देणार नाही शासनाला.
मदन मोरे.
बरं, काय तुमचा विषय आहे हा?
आमचा विषय असा आहे की आम्ही श शक्तिपीठासाठी एकही इंच शेतकरी जमीन देणार नाहीत. आणि राहिला प्रश्न विकासाचा, भ्रष्टाचाराला जर विकासाचं नाव देत असेल तर विकासाची व्याख्या कुठंतरी चुकत आहे. कारण स्वतःचे खिसे भरण्यासाठी जर शेतकऱ्याच्या जमिनीचा वापर करून तुम्ही शेतकऱ्याला भूमिहीन करून जर त्यांचे लेकरं बाळ उद्या रस्त्यावर आणणार असाल तर याला विकास कोण्या पद्धतीचा म्हणू शकता? म्हणजे विकासाची व्याख्या ही चुकीचीच ठरवत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे आता? हे मार्ग झाला पाहिजे की नाही?
आमचं म्हणणं असं आहे आमचं म्हणणं असं आहे की आज मोजणीसाठी अधिकारी आलेले आहेत, तर आम्ही एकही इंच जमीन या शक्तिपीठ महामार्गासाठी आमची देणार नाहीत आणि मोजणी होऊच देणार नाही.
ठीक.
दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मला मी मोहन भास्करराव काकडे, भूकरमापक, उपविभाग कार्यालय पूर्णा यांनी माननीय उपविभाग पूर्णा कार्यालयाने मला आदेशित केल्याप्रमाणे आज मौजे सुरवाडी येथे संयुक्त भूसंपादन मोजणी मौजे सुरवाडी गट नंबर त्रेसष्ट ते अडुसष्ट येथे मोजणी काम करण्याकरिता आलं असता आज अ, इथं श- स्थानिक श बाधित शेतकरी यांचा तीव्र विरोध असल्या कारणाने अ, सदरचे मोजणी काम आज रोजी करण्यात आलेले नाही. करिता तसा पंचनामा केला असून तो अ, कार्यालयात दाखल करीत
पुढं पुढं कधी होणार आहे ते?
नाही. त्याबाबत मला काही आत्ताच आयडिया नाही आहे, मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही.